आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास मापसा टॅक्सी स्टँड पार्किंग शुल्कात दुप्पट वाढ केल्यानं मापसा पालिका वादात सापडली आहे गोवा कॅन या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे शिवा सरांनी केला सर ते आम्ही आमचा काय खबर आम्ही वर्कर असा त्यांचे ऑर्डर कसे मला पाहिजे आम्ही कसे घ्यायचे पडतात आम्ही एका कस्टमर आहोत तेच सांगला आणि ते सेवन इतके केला आम्ही इतके केला म्हणून सांगला आयचे ते का आम्ही बुक आर्ड केला ते पहिली ते ओल्ड रेट कार्ड म्हणतो ओल्ड रेट कार्ड म्हटलं आता जी चोवीस रुपया आणि साठ रुपये असली पण ही कितल्या दिस पहिलीच्या घेतात पंधरा तारीख मेरेन घेतली कालपर्यंत घेतली आणि आय मेरेन रेट ओल्ड रेट रेट ओल्ड रेट ट्वेंटी रुपीज फोर व्हीलर आणि टू व्हीलर हे आयच्या सुरुवात केल्या किऱ्याक लागून आता ओके सेवा खबर असत

सो आजच्या ओल्ड रेटीन सुरवात केली असा ओके पण हेजे नेमके कारण ना कस्टमरांनी केला विचारले असे काल अमकी रेट किती का आज अमकी रेट वीस काढे काल कोणा विचारले किती विचारू लागले कस्टमर सर काय आणि दुसरी गरज आता पार्किंगची पार्केची फी वाढेल्या थोड्या म्हणतात आम्ही मार्केटात येणार किती भारतीय मेळात सपोज सुपर मार्केट किऱ्या कोण भाजी घेऊन लोक थं घेऊन वतात आधी किती किती काय पण मार्केटात येते वरपाई आता ते म्हणतात ना आपण मेळटा एक पार्किंग म्हणजे तुका गाडयो द पार्किंग वाढ कसे येतले इफेक्ट जाता इवन मार्केटात सुद्धा थोडे असं की ह्या त्यांच्या मनाला गिरायक जायना गोडी जायना अशी परिस्थिती झालेली असा सध्या मापसा टॅक्सी स्टँडाचेर तुम्हाला सगळ्यांच खबर असे टॅक्सी स्टँडाचेर एक सध्या बोवाळ पडलेलो तो बोवाळ म्हणजे मापसा पे पार्किंगेक लावून जेव्हा फोर व्हिलर जेव्हा मापसा टॅक्सी जे पे पार्किंग करताले त्यांना त्याची रेट जी असली ती खैं तरी साठ रुपये असली वाढवून असली आणि असे आयकूं गेले की टू व्हिलरची जी रेट असली दुसऱ्या पार्किंग ती खरं तर चोवीस रुपये असली वीथ जीएसटी ही जी साठ रुपया बस बसस्टँडा सॉरी टॅक्सी स्टँडाचे जे फोर व्हिलरची पार्किंग असली ती साठ रुपये असली ती पूर्ण वीथ जीएसटी असली अचानक साठ रुपयान वाढ कशी किती झाली हे सध्या मापसाघारांना सगळ्यात प्रश्न पडलेला आहे की अचानक मापसा टॅक्सी स्टँडात जे पे पार्किंग करताले फोर व्हिलरिची रेट जी असा ती साठ रुपया कशी झाली आणि आय जर अचानक झाल्या जे सर वीस रुपये रेट दाखता आज आम्ही जो कलेक्टर असा जे विचारले बाबा ही रेट की सर तुम्ही किती घेतात त्याने सांगले की काल मेरेन आम्ही साठ रुपये घेताले आणि आयची रेट वीस रुपया सिवन त्यांना सांगला की पहिलीच्या रेटीन तुम्ही म्हणून पण प्रश्न असा निर्माण जाता जा जर पहिलीच्या रेटीन म्हणून सांगलेले जर न्यू जो कायदो काढलेला साठ रुपये कायदो कोणं काढलो सध्या मापशेकरां प्रश्न पडलेला असा सो आम्ही जेव्हा त्यांच्याकडल्या जाणून घेतले जेव्हा आयची पासून वीस रुपया त्यांच्यानी दलेली असा आणि त्यांना त्यांना विचारले की आता हीच रेट लागतेली का वीस रुपयाचा त्यांच्यानी कलेक्टर होता की आयच्यान वीस रुपया आम्ही घेतले म्हणून असे त्यांच्यानी सध्या सांगलेले असा याचे अपडेट जे असा सदच्याकडे दीत राहतले पैत राहतो इन गोवा खातीर हा प्रसाद कुबडे मापेच्या सो टुडे फ्रॉम गोवा कॅन वी हॅव कम डायरेक्टर ऑफ म्युन्सिपलिस्ट्रेशन To submit a representation on the issue of pay parking, uh, uh, with regards to the situation at Maksar taxi stand, as well as the situation of pay parking in all municipal councils of Goa. As you are aware, the uh, MAPSA Municipal Council has recently hiked the pay parking charges at Maksar taxi stand by 200%. That means now, if you want to park. Uh, for two hours, you have to pay 60 rupees. Now, this hike has taken place uh, and, and caused tremendous um, concern for people. We have received a complaint yesterday, and so we have now filed a formal representation to DMA with a request that they look into this issue as to what is the basis, what is the logic for the 200% increase in the uh, charges for two-wheeler parking, which was before 20 rupees, now it has become 60 rupees. At the same time, we have requested DMA that there are complaints from other parts of Goa, including Panjim, etc. So we have asked DMA to uh, take up this issue on most urgent basis and prepare what we have well suggested a guideline on pay parking operations in municipal council. So how they should charge, what um, uh, procedure should be, uh, what should be the uh, agreement to be signed with the contractor. Uh, we have put some uh, issues like for example they have to wear uniform, the staff have to get police verification, then they have to uh, display all the rates there and most important they have to have a system to receive the complaints of the consumers in case there is a dispute of overcharging, misbehavior, rude behavior, whatever is there with the parking, uh, uh, pay parking contractor or at the moment since the staff of municipality is handling this in MAPSA. Uh, they consider that. Our request to DMA is that if in this new financial year, if such a guideline is issued, then uh, all municipal councils will benefit from it. We are of the opinion that each Municipal Council has to decide whether they want to offer pay parking as a service or they want to make it as a business where they are trying to increase the profit margin here. This is going to inconvenience the consumers tourists and other people visiting Maksa because to charge 60 rupees for pay parking just for two hours it's an impossible situation and most people uh, will, will not be able to take benefit of it and this will lead to lot of conflict. At the moment also the declaration is not there, no signboards are there uh, giving this uh, information and therefore it is going to put lot of... Stress and anxiety among the consumers in Mopsa. So we are hoping that uh, Mr. Vrijesh Manirkar, Director Municipal Administration, will look into this issue at the earliest.